यापूर्वी आपण सर्वनाम आणि त्यांचा उच्चार शिकलो आहोत. पुन्हा एकदा आपण ते पाहूया. आय म्हणजे मी, यू म्हणजे तू, वी म्हणजे आम्ही, ही म्हणजे तो, शी म्हणजे ती, दे म्हणजे ते. आता याच कॉलममध्ये आपणाला जे जोड्या लावण्यासाठी दिलेले आहेत, एका बाजूला मराठीमध्ये अर्थ दिलेला आहे, एका बाजूला ते सर्वनामं दिलेले आहेत. या बाजू सुरुवातीला दिले पहा, आम्ही, तू, तो, ती, मी आणि ते. आणि या दुसऱ्या बाजूला दिलेलं आहे they, she, he, we, you आणि आय. तर आता आपल्याला या दोन्हींच्या जोड्या लावायच्या आहेत. एक जोडी तुमच्यासाठी आपण लावून दिलेली आहे. आम्ही, आम्ही म्हणजे वी. तसंच तू हे कोणतं सर्वनाम आहे? इंग्रजीमध्ये तूसाठी काय वापरतात? तर तूसाठी हे यू वापरतात. म्हणून आपण या तू आणि यू म्हणजे आवाज आणि सर्वनाम त्यांचा उच्चार यांच्या आपण जोडी लावूया. तो साठी आपण काय वापरतो? तर ही. नंतर शीसाठी काय वापरतो आपण? ती. ती म्हणण्यासाठी आपण इंग्रजीमध्ये शी हे अक्षर, शी हा शब्द वापरतो. नंतर मी, मी याची जोडी लागेल या आय या सर्वनामाशी. आणि सर्वात शेवटी ते आहे, ते दे या अक्षराला लागलं जाईल जोडी. बघा, आपण पुन्हा एकदा पाहूया. आम्हीसाठी वी ही जोडी दिलेली आहे, तूसाठी यू ही जोडी लागेल, तोसाठी ही या अक्षराशी जोडी लागेल, ती या सर्वनामासाठी शी SHE याच्याशी जोडी लागेल, मी साठी आय आणि तेसाठी THEY दे. हे आपणाला जोड्या आपल्या वहीत पुन्हा एकदा प्रॅक्टिस करून घ्यायच्या आहेत आणि पाठांतर करून घ्यायचे आहे.